श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणे पठार भागावरील पेमदरा आणे आणि नळवणे या गावामधून चारशे केवीची लाईन बाभळेश्वर ते कुडूस चारशे केवीची जाणारी लाईन याचे जे टॉवर आहेत त्या टॉवरची उभारणी आणि टॉवरवर तारा ओढण्याचं कामकाज चालू आहे. हे कामकाज गेली पंधरा वर्षापासून सुरू आहे आणि आता ते अंतिम टप्प्यात असून त्यांना कालमर्यादा ठरवून दिलेली आहे. माझ्या शेतामधून एक टावर जातोय. मला सुरुवातीला असं वाटलं होतं की काय पाच पन्नास हजार लाख रुपये त्याची भरपाई असेल. काही लोकांनी टॉवर अडवले, त्यांना त्यांनी प्रांताकडे जाऊन मूल्यांकन केलं, भरपाई दिली, काही लोकांना द्यायची. परंतु जेव्हा माझ्या इथं टॉवर उभे करण्यासाठी ते टॉवरच्या ज्या चिमण्या त्या लावण्यासाठी आल्या असता मी म्हटलं की बाबा मला इथं माझं माझं कृषी पर्यटनाचं क्षेत्र मी विकसित करतोय, त्या ठिकाणी खरोखर मला म्हणजे काय थाप नाही आहे, मला चांगला तिथं प्रोजेक्ट तयार करायचा आहे. आणि नेमकं टॉवर ज्या टेकडी होता तिथं मला रिसॉर्ट टाईप हॉटेल टाईप करायचं होतं. परंतु टॉवरच्या त्या आताच बाबा शेटने सांगितले एकशे पस्तीस या बाजूला एकशे पस्तीस त्या बाजूला म्हणजे दोनशे सत्तर मीटर तुम्हाला कशालाच परवानगी मिळत नाही. म्हणजे मला ती परवानगी मिळणार का? नाही मिळणार. मग मी त्यांना माहिती म्हटलं की माझ्या जमिनीतून हा टॉवर काढून दुसरीकडे घ्या. तर ते म्हटले आता कसं शक्य आहे? म्हटलं शक्य सर्वच गोष्टी आहे, काय तुम्ही माझी परवानगी घेतलेली नाही किंवा माझ्या अगोदर ज्यांची जमीन होती त्यांची परवानगी तुम्ही घेतलेली नाही, त्याच्यामुळे अशक्य काहीच नाही. पण ते नंतर म्हणले अहो भरपाई चांगली मिळती. तर मग मी त्यांना विचारलं भरपाईचे आकडे कसे आहेत, तर त्या अधिकाऱ्याने मला दाखवले. तर ते मला मी पाहिलं, पण मी त्यांना काहीच म्हटलो नाही. म्हटलं बा तुमची भरपाई मला का लाईफ टाईम मिळणार आहे, माझी जमीन पिढ्याने पिढ्या चालणार आहे, ही भरपाई माझी बीज संपून जाणार आहे मला दिलेली. ती भरपाईची माहिती घेतल्यानंतर मी आळ्यामध्ये एक दीड वर्षापूर्वी मोठं आंदोलन झालं होतं आणि स्पेशल केस त्या लोकांना खूप मोठी रकमेची भरपाई मिळाली. आणि ती जी भरपाई मिळाली ती आणि आपली जर विचार केला तर चारपट फरक आहे. आपल्याला एक रुपया दिला तर आळ्याला चार रुपये. तर मला ती जरा विसंगती वाटली. आपण एकाच देशाचे नागरिक, एका तालुक्यातले, फक्त त्यांची बागायत जमीन आणि आपली सांगतात जिरायत जमीन. आपली जमीन आळ्यापेक्षा चांगली आहे. आपल्या जमिनीत येणारी पिकं आळ्याला भाजीपाला येत नाही, आपल्याला भाजीपाला सुद्धा येतो जो शेतकऱ्यांना दैनंदिन रोज गरजेचा आहे. तर मी त्या अधिकाऱ्यांना म्हटलं की बा मी आणे गावातील सगळ्या शेतकऱ्यांना जमवतो आणि आपण एकत्र बसून निर्णय घेऊ. तर नाही नाही म्हटले असं काय करू नका, शेतकरी जमा झाले की म्हणले प्रत्येकाची डिमांड वेगळी येते. म्हणलं तुम्ही डिमांड आधारित देता का? मग मला माझी डिमांड द्यायला.
म्हणजे तुमची मागणी काय त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला भरपाई द्यायचा प्रयत्न करू. जमीन सर्वांची सारखी, माझ्या टॉवरची मला भरपाई मिळणार आहे, तुमच्या टॉवरची मिळणार आहे, तुम्हाला मिळणार आहे, याच्यात माझं नुकसान नाही, मला मिळणार आहे, याच्यात तुमचं नुकसान नाही, मूळ मुद्दा आहे. परंतु इथं सांघिक आपलं संघटन नाही आणि ते आपल्याला एकत्र येऊ देत नाहीत हे लक्षात आलं. नंतर मला लावण्याचा विषय कळल्यानंतर बाबा शेटना मी फोन केला, ते म्हणले आमच्याकडे फार घोटाळा झालाय, जुन्या दराने पैसे मिळाले, काही ना नवीन दराने मिळाले. ही तफावत आपल्याला दूर करायची पहिली गोष्ट. याच्यात अनेक लोकांना माहित नाहीये की टॉवर खालून जाणाऱ्या तारांखाली असणाऱ्या जमिनीला पैसे मिळतात. ज्यांना ते भेटले त्यांना माहित झाले, पण अजून मी काल काही लोकांना विचारलं तर म्हणले आम्हाला माहितच नाही की तारेखाली सुद्धा पैसे मिळतात. तर त्या पैशाचा नियम असा आता भरपाई जी देतात ती तार जी जाते त्या तारेच्या तेवीस मीटर इकडं आणि तेवीस मीटर इकडं म्हणजे एकशे एक्कावन्न फूट रुंद अधिक दोन टॉवर मधील अंतर हे ते बाधित क्षेत्र धरलंय. पण आज मला नवीन माहिती मिळाली, बाबा शेटने काय सांगितलं की तुम्ही शासकीय परवानगी जर घ्यायला गेले काही तर एकशे पस्तीस मीटर एकशे पस्तीस मीटर म्हणजे दोनशे सत्तर मीटर हे आपल्याला भरपाई देणार आहेत शेहेचाळीस मीटरची, आणि तीही किती, तो जो दर ठरेल त्याच्या तीस टक्के, किती तीस टक्के. आता रस्त्याला ज्या जमिनी जातात हायवेला त्या जमिनीला जी सरकारी किंमत ठरेल त्याच्या पाच पट देतात आणि आपल्याला किती देतात तीस पॉईंट तीस टक्के, पाच पैकी एक एकातला तीस टक्के भाग. म्हणजे ही फार मोठी थफावत आहे, फार मोठी आपली फसवणूक आहे. मित्र हो, आपण उशिरा काळ पण आपल्याला कळलं आपण एकत्र आलोय, कारण त्यांचं काम आता तारा वडायचं सुरू झालेलं आहे. आता इथं आपण पहिली मागणी आपली काय असणार आहे की ज्या जुन्या लोकांना तुम्ही भरपाई दिली ते बिचारे काय सरळ मार्गे चालले म्हणून बाबा शेटना बरोबर ना, शासनाला आडवं जायचं नाही म्हणून त्यांनी संमती दिली, एका त्यांची चूक झाली का नाही. दुसरी भरपाई त्यांनी कोणाला दिली, ज्यांनी टॉवरच होऊन दिली नाही, मग त्यांचा सर्वे करून त्यांना गप करायचा प्रयत्न केला. आता सर्वांना ते काय करतात, तुमच्याकडे येणार, तुमच्या जागेत टॉवर आहे, टॉवरचे पैसे पहिले देतो, जमिनीचे नंतर देतो. बाबा शेठ पहिले तारा पसरू द्या आणि मग तुम्हाला आम्ही पैसे देऊ, ते असं सांगतात.
सगळी फसवणूक.
उद्या तुम्हाला तारा पसरवल्यावर पैसे नाही दिले तर त्यांचं ऑफिस कुठं असणार, त्यांचे अधिकारी कुठं असणार, तुम्ही कोणाला बोलणार, काहीच बोलायला संधी नाही. म्हणून आज आपण सर्व इथे एकत्र या ठिकाणी आलोय, ती बुद्धी स्वामींनीच दिली असं आपण समजू आणि आपण स्वामींच्याच मंदिरात थांबलोय. आपण शांततामय मार्गाने आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनाचा पहिला टप्पा काय असणार आहे, पहिले आपल्या मागण्या मांडू. जुन्या ज्यांना बाधितांना भरपाई दिली ती आताच्या दराने दिली पाहिजे. आताचा दर पेमदरा, आणे आणि नळवणे या तिन्ही गावांना आळ्यामध्ये ज्या दर दराने भरपाई दिली तोच दर आम्हाला मिळाला पाहिजे.
आळ्याची जमीन सोन्याची आणि आमची जमीन कोळशाची नाहीये. जमिनीमध्ये पिकणाऱ्या आण्यात पिकणाऱ्या बटाट्याला, आळ्यात पिकणाऱ्या बटाट्याला एकच भाव आहे. आळ्यात पिकणाऱ्या कांद्याला, आण्यात पिकणाऱ्या कांद्याला एकच भाव आहे. तिथे लागणारं पाणी तेवढंच, इथे लागणारं पाणी तेवढंच. आपल्याकडे पाणी कमी, आपण दुष्काळी, आपल्याला भरपाई कमी, त्यांना पाणी भरपूर, त्यांना पीक जास्त, त्यांना भरपाई जादा. हा कुठला न्याय आहे? आमच्या तुमच्या आळ्यात जमिनीमध्ये, आळ्याच्या जमिनीत मुरुम मिळेल का? आज ज्या सार्वजनिक सुविधा करायच्यात, रस्ते असतील, इतर काही कामं असतील, तर त्याला काय लागतो? मुरुम. आणि तो कुठे आहे? सर्वात जास्त गौण खनिज आपल्या पठारावर आहे. त्या गौण खनिजाला सोन्यापेक्षा जास्त भाव आहे. म्हणून आमच्या जमिनी फक्त बागायत जिरायतावर किंमत करू नये, आमच्या गौण खनिजाची तुम्ही किंमत सरकारी जी आहे ती लावा आणि आमच्या सरकारी किंमत जास्त ठरली पाहिजे. त्याच्यानंतर भरपाई देताना आम्हाला सर्वांना जी भरपाई हवी आहे ती टॉवरची एकदा, तारांची एकदा अशी बिलकुल चालणार नाही. आमच्या टॉवरचा सर्वे करा, ताराखाली जाणाऱ्या जमिनींचा सर्वे करा आणि ताराखाली जाणाऱ्या जमिनी आणि टॉवरमध्ये जाणाऱ्या जमिनी या दोन्हींची भरपाई आगाऊ पाहिजे. काय आम्हाला पैसे द्या आणि काम चालू करा, अन्यथा काम चालू होऊन द्यायचं नाही. तिन्ही गावांच्या सर्व लोकांनी आपण उदाहरणार्थ मधुकर दातेच्या शेतामधील टॉवरवर जर ते तारा बसवायला आले तर मी एकटा समजा तिथं कमी पडेल, मी सर्वांना निरोप देईल, सर्वांनी यायचं. गांधीवादी मार्गाने आपण आंदोलन करायचं, अर्वाच्य शब्द बोलायचं नाही, पोलीस आपल्याला हात लावू शकत नाही, आपण सरकारी कामात अडथळा आणत नाही, आपण आपल्या हक्काचं जतन करतोय, आपल्या हक्काची भरपाई मागतोय, आपण रस्त्यावर बसणार नाही, आपल्या टॉवर जवळच बसणार आहे. हे आपण नीट ध्यानात ठेवा. यांच्याकडे आले मग आपल्याला काय करायचं असं अजिबात समजू नका. तुम्हाला त्यांनी सांगितलं एवढं देतो, तुम्ही जरूर घ्या, पण आपला भांडा भांडणं भांडण अधिक मिळण्यासाठी आहे, वास्तववादी मिळण्यासाठी आहे. कोणालाही सर्वांना मदत मिळाली, आपल्या सर्वांचंच कल्याण आहे त्याच्यामध्ये. अनेकांना अनेक उद्योग उभा करता येतील, अनेक व्यवसाय सुरू करता येतील, अनेकांची कर्ज फिटतील, म्हणजे याच्यात बऱ्याच गोष्टी साध्य होणार आहे. म्हणून आपण एकसंघपणे या सर्व याला सामोरं जाऊ आणि फक्त काम मात्र आपण यांचं उद्यापासूनच बंद करायचंय. बाबाजी शेठ शिंदे यांनी सांगितलंय की प्रत्येक शेतकऱ्याचा आपण यादी करू टॉवर वाईज, टॉवरने बाधित होणारा, तारा जाळ्यामुळे बाधित होणारा. आता याच्यात एक समस्या थोडी राहणार आहे, जी छोटी असणार आहे, पण ती त्याचं मोठं भांडवल करणार आहे. की काय की टॉवरच्या ठिकाणी चार जणांची जमीन आहे, तारेखाली तीन जणांची जमीन जाते, कोणाचीही जाऊ द्या, तिथं आपण एक समिती नेमू आज इथं, त्या समितीने जाऊन त्या शेतकऱ्यांनी स्वतः तुमचं आपसातलं तुम्ही वाटप करू शकता ना. तुम्ही जर अडकवलं तर त्याचा तोटा काय होतो ते आपण मोठ्या शेतातले बळवंत दादा यांचे पैसे दोन लाख अठरा दोन कोटी अठरा लाख जमिनीचे, त्याला आठ वर्ष होऊन गेले ना, आठ वर्ष त्याचे किती झाले आता? चार कोटी छत्तीस लाख झाले असते, पण ते पैसे आजही त्यांचे आता अंतिम टप्प्यात आहेत. म्हणजे भांडत बसलो तर त्याचा तोटा मी तुम्हाला सांगतोय, सामंजस्याने घ्या. दोघांचा तिघांचा हिस्सा असेल ना तो तो बसून वाटणी करून घ्या, कारण ती अडचण राहणार आहे, पण ती आपण सोडवावी किंवा त्यांचा तो तोटा होईल, त्यांना भरपाई मिळणार नाही. परंतु असं काही करायचं नाही. तर एकच निर्णय झालाय आपला की आपली आर्थिक फसवणूक टॉवरच्या उभारणीमध्ये होत आहे, तारांखालच्या जमिनीमध्ये होत आहे. आपण सर्वविमुख तिन्ही गावांनी मिळून पेमदरा, आणे आणि नळावणे, आपण आज आनंदवाडी, आनंदवाडी आण्यात झाली समजा सात बारा जरी वेगळा असला तरी आनंदवाडी त्याच्यात आहे. तर आपण सर्व गावांनी आता आनंदवाडीला चार दिवसापूर्वी चेक आलेत, मी पाहिलेत, सव्वीस हजार रुपये गुंठ्याप्रमाणे तारेखाली जी जमीन जाती त्या जमिनीला सव्वीस हजार रुपये गुंठा याप्रमाणे त्यांना चेक आलेत. काहींना टॉवरचे आलेत, टॉवर जे उभे राहिलेत, तर तर त्या ठिकाणी ओढल्यात, पण थांबायचे आता आपण उद्यापासून. तर ते आपल्याला आपलं म्हणणं काय आहे की आळ्याचं पत्र त्यांच्याकडे प्रांताकडे असेल, आमच्या जमिनीची किंमत आळ्याप्रमाणे धरावी, हा आपलं म्हणणं आहे. तर ते म्हणणं मान्य होईपर्यंत कुणीही तुम्हाला एकट्याला आलं तर गावाचा निर्णय आम्हाला मान्य राहील म्हणायचा, आणि पठाराचा निर्णय या सर्व गावांचा, चारही गावांचा तो निर्णय आम्हाला मान्य राहील. जेव्हा आपल्याला अंतिम संमती द्यायची द्यायची बाबा शेठ, आपण परत सर्व एक, एकत्र बसू आणि मग आपण त्यांचं त्यांना नारकत देऊ. तर तत्पूर्वी आता आपले पंचनामे द्यायचे का त्यांना? मग सध्या पूर्ण स्टॉप करायचे, कारण त्यांनी आता आपल्याकडे पंचनामे दिलेत. त्यांनी सांगितले तलाठी साहेब तुम्ही जाणार, पंचनाम्याचे फॉर्म दिलेत, काहींनी जमा केले असतील, काहींनी केले नसतील तर राहू द्या, कारण ते काय टॉवरच्या लाईनी बदलणार नाहीत, आपले पंचनामे त्यांना घ्यावेच लागतील. तर आपण त्यांच्याशी पूर्ण सहकार्य बंद करतोय. टॉवरचं सर्व काम, तारा ओढायचं, चिमण्या लावायचं, उद्यापासून आपण त्यांना जाऊन सांगणार आहे. आज अर्जंट पत्र तयार करून उद्या आणि परवा दोन दिवसात पर तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी आणि बाबा शेटनी सांगितलं तसं त्यांचे जे कोण राज्याचे प्रमुख असतील तिथपर्यंत आपण सर्व पत्रव्यवहार पोच करू. आता याच्यामध्ये याच्यामध्ये आता माझ्यानंतर बाबा शेठ बोलतील काय काय, कारण त्यांच्याकडून काही लोकांनी पैसे घेतलेत, काय अडचणी आल्यात तर ते तेही बोलतील. परंतु एक निर्णय आपला झालाय, काय, उद्यापासून आम्हाला आळ्याच्या जमिनीप्रमाणे भरपाई मिळेपर्यंत आमच्या आणे पठारावरील पेमदरा, आनंदवाडी, आणे आणि नळवणे या सर्व गावांमध्ये आम्ही सामंजस्याच्या मार्गाने आमच्या हक्कासाठी येथील टॉवर लाईनचं तारा ओढण्याचं जे सुरू असलेलं काम ते आम्ही उद्यापासून बंद करत आहोत. हे सर्वांना मान्य आहे का? हात हातवर करा. स्वामींच्या मंदिरात आहोत, हे कॅमेरा फिरवतात, सगळ्यांना मान्य आहे. आपला ठराव झालाय, उद्यापासून काम बंद करायचं आणि हे काम जोपर्यंत सर्वांच्या नुकसान भरपाईची रक्कम चेक रूपाने आम्हाला आळेच्या जमिनीच्या दराप्रमाणे मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद करत आहोत.